बरं बरं, सगळ्यांनाच घेते, मामाला घेते, तुला पण घेते.
हा, मामाला घ्या.
तुम्ही कुठले दादा? इथलेच आहे का?
इकडं माना.
राहुरी फॅक्टरीवरचेच आहेत?
देवळाली.
देवळालीचीच आहे का? हां, मग काय आमच्या मामाचंच गाव आहे देवळाली. बघा, गावाकडे असे मॉल असल्यावर गावातलीच मंडळी इथं त्यांना रोजीरोटीचं एक साधन उपलब्ध झालेलं आहे.
आणि आमचे मामा.
तर छान आहे.
इकडं माना.
काय घेतलं ना.
नमस्कार मंडळी, आम्ही निघालो आता किराणा आणायला राहुरी फॅक्टरीवर. तर मंडळी, आत्ताच आम्ही आलो आहे जयश्री सुपर मार्केटमध्ये. तर चला आता तुम्हाला सगळ्यांना मी आतमध्ये घेऊन जाणार आहे. कसं आहे, छोटासाच मॉल आहे हा, पण छान आहे. आम्ही नेहमीच इथे किराणा भरतोय. राहुरी फॅक्टरीवर ताहाराबाद रोडवर आहे शॉप यांचं. तर हा आहे ताहाराबाद रोड. चला आतमध्ये बघूया आपण.
हा, मगा का? बरोबर पेरून बघा.
सगळ्या प्रकारचा किराणा भेटतो इथं. आणि तर मला बाहेर शूट करेपर्यंत मुलाने सामान घेतलेलं आहे, माझ्या आवडीचं वेपर्स. आणि आता तो बघतोय खडे मसाले, बिर्याणी वगैरे करायला, पनीरच्या भाज्या करायला त्याच्यासाठी खडे मसाले लागतात. तर इथे आतमध्ये आल्यावर बघा, हे सगळं बिस्किट वगैरे आहे इथं. खरं तर आम्ही नेहमीच येतो, पण कधी असं लक्षात नाही आलं कुठं कुठं काय काय ठेवलं. आपण फक्त आपल्याला जे पाहिजे तेच बघत असतो. तर सगळ्या प्रकारचे सगळं काही इथं भेटतंय.
हो, मी आलो ना.
तर इकडे मसाला घेते घेते.
मला घेतलं का तुम्ही पहिलं?
बरं बरं, सगळ्यांनाच घेते. मामाला घेते, तुला पण घेते.
हा, मामाला घ्या.
तुम्ही कुठले दादा? इथलेच आहे का?
इकडं माना.
राहुरी फॅक्टरीवरचेच आहेत?
देवळाली.
देवळालीचीच आहे का? हां, मग काय, आमच्या मामाचंच गाव आहे देवळाली. बघा, गावाकडे असे मॉल असल्यावर गावातलीच मंडळी तर त्यांना रोजीरोटीचं एक साधन उपलब्ध झालेलं आहे.
आणि आमचे मामा.
तर छान आहे.
इकडं माना.
जवळ. <laughs> तर चला, अजून मी तुम्हाला पलीकडच्या बाजूला काय काय सामान आहे त्यांचं तर ते दाखवते.
मामाला घेऊन जा सांगा तुम्ही. हो जाऊ, त्यांना दाखवा काय काय सामान आहे आपल्याकडे.
बघा, आमच्या गावाकडची लोक कशी आहेत बघा, किती प्रेमाने बोलतायत.
परत दाखवा ना.
मला घ्या, मला घ्या, व्हिडिओमध्ये मी आलो पाहिजे.
हा, या पहिल्या मामाला घ्या. पहिल्या मामाला घ्या आणि यांना सामान दाखवायला लय भारी माणूस आहे.
तर चला, पलीकडच्या बाजूला बघूया आपण. दोन लाईन आहेत. मला वाटतं इकडच्या बाजूला हां गोडाऊन आहे आतमध्ये. इकडे साखर, साबुदाणा, तांदूळ, डाळी वगैरे ठेवलेल्या आहेत. इकडे सगळं घासगसकू, धुण्याचं सगळं साबण, सोडा. इकडे पण कडधान्यच आहे. बरं झालं, चला मला घ्यायचं होतं मटकी.
हो, चला तुम्हाला मशीन दाखवतो.
तर आत्ता सामान बरंचसं मुलांनी घेतलं आहे. म्हटलं चला, आता दिसलंय समोर, मटकी घ्यायची राहिली मला.
चला तुम्हाला.
बघा, हा दादा आहे ना, आमच्या गावातलाच आहे. तर म्हणजे आता पहिल्यांदाच बोलते मी त्याच्याबरोबर, पण लईच हौशी दिसतोय तो. त्याचं म्हणणं आहे की आता मी व्हिडिओत आलो पाहिजे आणि चला तुम्हाला तिकडची मशीन पण दाखवतो. तर चला मंडळी, ह्याच्या व्हिडिओच्या निमित्ताने का होईना पण आपल्याला आता कसली मशीन आहे मलाही माहीत नाही. तो म्हटलं चला मशीन दाखवतो, तर चला आपण मशीन बघूया, नंतर बाकीचं सामान दाखवते तुम्हाला मी.